नमस्कार आपण पाहत आहात ऋषवात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज असाच मोठ वातावरण आहे पण वारकऱ्यांचा उत्साह हो, किंचितही कमी झालेला नाही अशा उत्साहानं ना, जेव्हा वारकरी जय संप्रदाय मोठ्या संख्येनं चालतो तेव्हा दोन्ही मनाशय गर्दीत खोटा पैसा चालवणे या गर्दीचा फायदा देऊन बरेचसे लोक आपलं खोटं नाणं चालवण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वसामान्य माणसाची दिशाभूल करतात त्यांचा बुद्धिभेद करतात वास्तविक वारकर संप्रदायाची बैठक अशी आहे कोणाही को जीवाचा गौरव नसतात आम्ही कोणत्याही अन्य संघटनेचा तिरस्कार करत नाही किंवा कोणाचा द्वेष करत नाही पण जेव्हा तुम्ही आमच्या मुळावर घाला घालाल तेव्हा ते सहन करणं शक्य नाही आणि म्हणून आत्ताच सुनील घनवटणी जे काही विषय आपल्याला वाचून दाखवले त्या विषयावर आपण या ठिकाणी लोकांच्या भावनेला आहोत कसा है? चरत है गत्वा। नमस्कार मी सुनील गणवट हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक आज पुण्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या विविध वारकरी संघटना देहू असेल सोपान संस्थान असेल अशी संस्थान हिंदुत्वादी संघटना वारकरी संघटना सर्वांनी एक महत्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली याच्यामध्ये वारीच्या कालावधीमध्ये तथाकथित पुरोगामी त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले काही वामपंथी मंडळी नास्तिकवादी मंडळी या ठिकाणी येऊन संतांच्या अभंगाच्या चुकीचे दाखले देणं असेल अर्धवट संतांच्या अभंग सांगणं असेल किंवा त्यांचा एक छुपा अजेंडा चालवण्याचं चा एक षडयंत्र त्या ठिकाणी साध्य करून घेण्याचा भाग असेल मुळात जे अंधश्रद्धा निर्मूलन समिती ज्याच्यावरती नक्षलवादाचे आरोप आहेत त्यांचा कार्यकर्ता आता रायगड जिल्ह्यामध्ये एटीएस ने त्याच्यावर पकडलं त्याला त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत की जो स्वतः वैज्ञानिक जाणीवा प्रकल्पाचं काम करत होता अंधश्रद्धा निर्माण समिती सक्रिय कार्य करत होता अशा मंडळींनी वारीमध्ये येऊन हो। श्रद्धा काय अंधश्रद्धा काय स्वतःचे छुपे आणि अजेंडे चालवण्याचे चा काम करू नये ही प्रमुख मागणी या ठिकाणी होती वारकरी संप्रदायातलं एक पथक या संदर्भात जागरूक राहून यांच्याकडे लक्ष ठेवेलच सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घेऊन पोलीस प्रशासन ही गोष्ट गांभीर्याने घेऊन कारण यांनी प्रचार प्रसार करत असताना काही जर अशांतता निर्माण झाली त्याची जबाबदारी कोण घेणार या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आळंदी देऊ पंढरपूर ही वारकऱ्यांची तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी मुक्ती कायमस्वरूपी करण्यात यावी आणि वारकऱ्यांच्या तीर्थस्थानाच्या दहा किलोमीटर परिसरामध्ये अन्य धर्मियांना प्रचार प्रसार करण्यावरती बंदी घालावी त्याचबरोबर वारी मार्गावरती ख्रिश्चन धर्मीय आपला प्रचार प्रसार करत असतात पत्रक वाटत असतात धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करत असतात या वारीचा गैरफायदा घेऊन या गोष्टी करू नयेत ही मागणी आजच्या पत्रकार परिषदेत करण्यात आली वारी संपाईच्या आत म्हणजे आजपासूनच या संदर्भातल्या सूचना पोलीस प्रशासनाला द्याव्यात अशी मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आलेली आहे एकादशीच्या वेळेपर्यंत जर काही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्या ठिकाणी होणाऱ्या एकादशीच्या दिवशीच्या महाधिवेशनामध्ये पुढील भूमिका ठरवून लोकांपर्यंत पोहोचवण्यात येईल रामकृष्ण हरी